नमस्कार, मी अश्विनी मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. तर मस्त अशी हिरवीगार कांद्याची पात आणलेली आहे. तर त्याची भाजी मी कशी करते ती मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. तर अशी मस्त अशी रानातील ताजी हिरवीगार पात आपण घेऊन आलेलो आहोत. तर याला छोटे छोटे कांदे देखील आहेत. तर हे कांदे आपण स्वच्छ करून घेऊया आणि ही अशा पद्धतीने भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर त्याला जे पुढे कांदे आलेले होते ते देखील आपल्याला यामध्ये वापरायचे आहेत. ते देखील मी सेपरेट चिरून घेतलेले आहेत, त्यामुळे वेगळा असा कांदा घालण्याची गरज नाही. या पातीचाच कांदा आपल्याला या भाजीमध्ये फोडणीसाठी वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्हीसुद्धा कांदे आणि कांद्याची पात अशी चिरून घेतलेली आहे. कांद्याची पात स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेते. तेल गरम झाले की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान फुलली गेली की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. त्याचबरोबर थोडासा हिंग देखील घालून घ्यायचा आहे चिमूटभर. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊयात. आणि कांद्याच्या पातीचा जो कांदा आपण बारीक चिरून ठेवलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता कांदा जास्त आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत भाजायचा नाही. थोडासा कांदा भाजला गेला की त्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर आपले घरगुती जे मसाले असतील, तुम्ही जे वापरत असाल, घरचं लाल तिखट, हळद आणि एक चमचा धने पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, हे एवढे बेसिक मसाले मी घातलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कोणताही गरम मसाला किंवा कोणताही एक्स्ट्राचा मसाला मी इथे वापरलेला नाही. अगदी छान होते ही भाजी. त्यानंतर आपण स्वच्छ धुतलेली कांद्याची पात यामध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये जास्त पाणी राहिलं नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला चांगली अशी स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे भाजी आणि त्यानंतरच यामध्ये घालून घ्यायची. त्याचबरोबर छोटी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली होती ती देखील यामध्ये घालून घेऊया आणि हे सर्व परतून घ्यायचे. मुगाची डाळ टाकून अतिशय सुंदर ही भाजी होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. आता हे परतून घेतल्याच्या नंतर याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आहे. जास्त पाणी घालायचे नाही, कारण की कांद्याची पात ही पटकन शिजली जाते. फक्त यातील जी काही डाळ आपण टाकलेली आहे ती शिजली जावी त्यासाठी मी थोडंसं पाण्याचा हपका देणार आहे आणि छान अशी वाफेवरच ही भाजी शिजवून घेणार आहे. झाकण ठेवून अगदी सात ते आठ मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर भाजी छान अशी शिजली गेलेली आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि तयार झालेली आहे मस्त अशी कांद्याची भाजी. यामध्ये थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया दोन चमचे.
आणि तयार झालेली आहे मस्त अशी कांद्याची भाजी. तर कोण कोण अशा पद्धतीने कांद्याची पातीची भाजी करतात ते कमेंट करून मला नक्की कळवा. तर तुम्हाला ह्या कांद्याच्या पातीचा भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल घंट्यावर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग अशाच सोप्या आणि मस्त अशा रेसिपींसह पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.